श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, भोजन हेच औषध आहे. वडीलधाऱ्या मंडळींनी वयाच्या 70रीनंतर या 7 गोष्टी नक्की खाव्यात. आपण जसे खातो तसेच बनतो ही म्हण अगदी योग्य ठरते, विशेषतः जेव्हा वय उतरणीला लागते. 70 वर्षे पार केल्यानंतर शरीराची कार्यक्षमता मंदावू लागते, रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि हाडे, स्नायू व पाचनतंत्रातही कमजोरी येऊ शकते. अशा वेळी योग्य आहार सर्वात मोठा आधार ठरू शकतो. औषधांवर अवलंबून राहण्याऐवजी आपण आपला आहार औषध म्हणून स्वीकारला तर केवळ आपण उत्तम आरोग्य राखू शकतो असे नाही, तर जीवनाची गुणवत्तासुद्धा सुधारू शकते. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला 70 वर्षांनंतर नक्की काय खावे असे 7 प्रमुख खाद्यपदार्थ सांगणार आहोत, जे शरीरासाठी औषधासारखे कार्य करतात. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहून तुमचं वय नक्की सांगा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमची आयु हजारो पटीने वाढो हीच प्रार्थना करते आणि तुम्हा सर्वांचा आशीर्वाद घेऊन व्हिडिओला सुरुवात करते. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे, म्हणून हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ. 70 वर्षानंतर शरीरात कॅल्शियमची कमतरता सामान्य असते, ज्यामुळे हाडे कमजोर होऊ लागतात आणि ओप्रोसिस, हाडे ठिसूळ होणे सारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. दूध, दही, पनीर आणि ताक यांसारख्या डेअरी उत्पादनांमध्ये केवळ कॅल्शियमच नाही तर व्हिटॅमिन डी, प्रोटीन आणि फॉस्फरसही भरपूर प्रमाणात असते, जे हाडांना मजबूत ठेवण्यास मदत करतात. कसे सेवन करावे? दिवसातून 1 ग्लास कोमट दूध नक्की प्या. घरचं तयार केलेलं दही दररोजच्या जेवणात समाविष्ट करा. पनीर हलक्या भाजीत मिसळून खा. लक्षात ठेवा, जर कोणाला लॅक्टोजन टॉलरन्स असेल तर प्लांट बेस्ड दूध जसं की बदाम किंवा सोया दूध हा पदार्थ स्वीकारला जाऊ शकतो. नंबर 2, सुकामेवा आणि बिया. मित्रांनो, वाढत्या वयात हृदयाचा आरोग्य आणि मेंदूची कार्यक्षमता टिकवून ठेवणे अत्यंत आवश्यक असतं. बदाम, अक्रोड, अळशीच्या बिया, भोपळ्याच्या बिया आणि सूर्यमुखीच्या बियांमध्ये omega-3 fatty acid, fibre, vitamin आणि झिंक यांसारखे पोषक घटक असतात, जे हृदय, मेंदू आणि त्वचेसाठी अत्यंत लाभदायक असतात.
सेवन कसे करावे? सकाळी पाण्यात भिजवून ठेवलेले 5 ते 6 बदाम आणि एक अक्रोड नक्की खा. अळशी आणि भोपळ्याच्या बियांना कोशिंबीर किंवा सॅलडमध्ये मिसळा. तिळाचे लाडू ही एक चांगला पर्याय आहे. मित्रांनो, जर अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केले नसेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. नंबर 3, हिरव्या पालेभाज्या. 70 वर्षामध्ये शरीराला लोह, फायबर, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंटची अत्यंत आवश्यक गरज असते, जे पालक, मेथी, मोहरी, बथवा आणि शेवग्याच्या पानांमध्ये भरपूर प्रमाणात आढळतात. लाभ: मळमळ आणि पचन समस्यांपासून आराम, रक्तातला टाळण्यासाठी मदत, हाडांना मजबूती. कसे सेवन करावे? आठवड्यातून 3 ते 4 वेळा हिरव्या भाज्या नक्की खा. पालकाचं सूप किंवा शेवग्याच्या पानांचा शोरबा अत्यंत लाभदायक ठरतो. नंबर 4, फळ. विशेषतः हंगामी फळ. फळ ही व्हिटॅमिन्स, खनिज द्रव्य आणि नैसर्गिक साखरेचा उत्तम स्रोत असतात, जी वृद्धांसाठी ताकद आणि रोगप्रतिकारक शक्ती क्षमता वाढवण्यासाठी उपयुक्त असतात. पपई, केळ, सफरचंद, पेरू, संत्र किंवा पपई, केळ, सफरचंद, पेरू, संत्र, किवी आणि जांभूळ यांसारखी फळं खूपच लाभदायक असतात. कसे सेवन करावे? नाश्त्यामध्ये किंवा संध्याकाळच्या भुकेवेळी फळं खा. रसाऐवजी संपूर्ण फळ खाणं जास्त फायदेशीर असतं, कारण त्यात फायबर जास्त असतो. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. लक्षात ठेवा, मधुमेह असणाऱ्या रुग्णांनी अत्याधिक गोड फळ जसं की आंबा किंवा द्राक्ष मर्यादित प्रमाणातच खावी. नंबर 5, साबूत धान्य आणि मोठी धान्य. मित्रांनो, 70 वयानंतर मैदा किंवा पॉलिश तांदळासारख्या रिफाई गोष्टी टाळाव्यात. त्याऐवजी बाजरी, रागी, ज्वारी आणि ब्राऊन राईस सारखी मोठी धान्य पचवायला सोपी असतात आणि शरीराला आवश्यक फायबर, लोह आणि मॅग्नेशियम पुरवतात. लाभ: साखर नियंत्रणात ठेवण्यास उपयुक्त, मळमळ आणि गॅसच्या समस्यांपासून आराम, शरीराला ऊर्जा देतात. कसे सेवन करावे? पोळ्यांच्या पिठात गहू आणि थोडं मोठं धान्य मिसळून पीठ मळा. सकाळच्या निहारीत रागी डोसा किंवा दले घ्या. नंबर 6, हळद आणि आलं. मित्रांनो, या दोन्ही घरगुती मसाल्यांमध्ये औषधी गुणधर्म असतात. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचं तत्व असतं, जे सूजरोधी आणि अँटीऑक्सिडंट गुणांनी भरलेलं असतं. आलं पचन सुधारतं, सूज कमी करतं आणि सर्दी खोकल्यात आराम देतं. कसे सेवन करावे? दुधात हळद टाकून प्या, म्हणजेच गोल्डन मिल्क. सकाळी आल्याचा एक छोटा तुकडा मधासोबत घ्या. भाज्या आणि डाळिंबमध्ये यांचा नियमित वापर करा.
नंबर 7, डाळी आणि अंकुरित धान्य, फल्स आणि स्प्राउट्स. मित्रांनो, प्रथिने शरीराच्या दुरुस्ती आणि स्नायूंसाठी अत्यंत आवश्यक असतात आणि डाळी हा त्याचा उत्कृष्ट स्रोत आहे. चना, मूग, मसूर, राजमा, उडीद यांसारख्या डाळींमध्ये भरपूर प्रथिने, लोह आणि फायबर असतो. अंकुरित धान्यांमध्ये एन्झाईम्स प्रमाण वाढतं, त्यामुळे पोषक घटकांचे शोषण अधिक चांगलं होतं. कसे सेवन करावे? रोज दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात एक वाटी डाळ नक्की समाविष्ट करा. न्याहारी मूग किंवा चण्याचे अंकुरित धान्य, लिंबू आणि सौम्य मसाला घालून खा. अतिरिक्त सूचना, पाणी भरपूर प्या. वय वाढल्यावर तहान कमी लागते, पण शरीराला पाण्याची गरज तितकीच राहते. कमी तेल, कमी मीठ आणि कमी साखरेचा आहार घ्या. घरचं ताजं अन्न खा. पॅकबंद आणि प्रोसेस अन्न टाळा. हलकी फुलकी व्यायाम, योग किंवा चालणे यांना जीवनाचा भाग बनवा. मित्रांनो, 70 वय कोणतीही अडथळा नाही, तर एक नवीन सुरुवात ठरू शकते. जर योग्य आहार आणि जीवनशैली स्वीकारली तर या 7 गोष्टींना आपल्या रोजच्या आहारात समाविष्ट करून तुम्ही केवळ स्वतःला आजारांपासून दूर ठेवू शकता असे नाही, तर तुमची ऊर्जा, मानसिक ताकद आणि आनंदही टिकवू शकता. भोजन हे सर्वात मोठे औषध आहे, हे मंत्र विसरू नका आणि आपल्या शरीराला तेच अन्न द्या जे त्याला आरोग्यदायी, सक्रिय आणि आनंदी ठेवेल. मित्रांनो, आता आपण पाहूया डायबिटीसमध्ये नक्की खायच्या 5 भाज्या. मित्रांनो, तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील कोणी सदस्य डायबिटीसची जडत आहे का? प्रत्येक दिवशी हे विचार करून गोंधळात पडला का की काय खावं आणि काय नाही खावं? प्रत्येक वेळी ताटात भाजी ठेवण्यापूर्वी हा प्रश्न येतो का की यातून ब्लड शुगर तर वाढणार नाही ना? जर हो, तर हा व्हिडिओ दुसरा भाग खास तुमच्यासाठी आहे. आज आपण जाणून घेणार आहोत त्या खास 12 भाज्यांबद्दल ज्या डायबिटीज असलेले रुग्ण फक्त खाऊ शकतात असं नाही, तर नियमितपणे खायला हव्यात. या भाज्या फक्त ब्लड शुगर नियंत्रित ठेवण्यात मदत करत नाही, तर तुमचं संपूर्ण आरोग्य चांगलं बनवतात. चला आता सुरू करूया आजचा ज्ञानवर्धक प्रवास. डायबिटीज झाल्यावर लोकांच्या मनात बहुतेक वेळा हाच प्रश्न असतो की आता काय खावं, कोणत्या गोष्टी साखर वाढवतात आणि कोणत्या तिला नियंत्रणात ठेवतात. याच गोंधळात अनेकदा लोक भाज्याही सोडून देतात, ज्या प्रत्यक्षात त्यांच्यासाठी औषधाही तसंच महत्त्वाच्या असतात.
आज आपण याच फायद्याच्या भाज्यांबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत, ज्या डायबिटीसमध्ये फक्त सुरक्षित नाहीत तर शरीराला पोषणाने परिपूर्ण देखील करतात. सर्वात आधी बोलूया पालकाबद्दल, ज्याला इंग्रजीत स्पिनच म्हणतात. पालक ही एक अशी भाजी आहे जेने ग्लायसेमिक लोड नामात असतो, म्हणजेच ती खाल्ल्याने ब्लड शुगरमध्ये वाढ होत नाही. यामध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतो, जो पाचनक्रिया नीट ठेवतो आणि बद्धकोष्ठतेची समस्या होऊ देत नाही. या व्यतिरिक्त पालकामध्ये vitamin B, C, carotenoids, folic acid आणि कॅल्शियमसारखे पोषक घटक असतात, जे डायबिटीज अशी झगडणाऱ्या शरीराला आतून मजबूती देतात. पालक तुम्ही भाजी म्हणून स्मूदीमध्ये किंवा इतर कोणत्याही भाज्यांमध्ये मिसळून सहज खाऊ शकता. आता बोलूया सहजनबद्दल, ज्याला मोरगा म्हणतात. सेजन ही एक औषधी गुणांनी भरलेली भाजी आहे, ज्याच्या पानांमध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात आणि हे इन्सुलिनची संवेदनशीलता वाढवण्यास मदत करतात. हेच कारण आहे की ही ब्लड शुगर नियंत्रित करण्यात प्रभावी मानली जाते. शोधांमध्ये असं आढळलं आहे की मोरिंगाच्या पानांचे सेवन केल्याने साखरेची पातळी अधिक चांगल्या पद्धतीने नियंत्रणात राहते. या व्यतिरिक्त मोरिंगामध्ये संत्र्यापेक्षा 7 पट जास्त व्हिटॅमिन सी आणि केळ्यांमध्ये 15 पट जास्त पोटॅशियम असते. यामुळे फक्त डायबिटीज नाही तर उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांनाही फायदा होतो. आता जाणून घेऊया फुलकोबी किंवा कॉलीफ्लॉवरबद्दल. फुलकोबीमध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण खूप कमी असतं. एका कपमध्ये सुमारे 5 ग्रॅम, त्यामुळे साखरेच्या पातळीवर काही परिणाम होत नाही. यामध्ये आढळणारे संयुग ग्लुकोसिनोलेट शरीरातील सूज कमी करतात, विशेषतः डायबिटीज असलेल्या रुग्णांमध्ये ज्यांना अनेकदा इन्फ्लेमेशनची समस्या असते. हे संयुग शरीरातील सी रिॲक्टिव्ह प्रोटीन कमी करतात, जे इन्फ्लेमेशन इंडिकेटर म्हणून ओळखलं जातं. फुलकोबी तुम्ही भाजी म्हणून पराठ्यात किंवा फुलकोबी राईस म्हणून देखील खाऊ शकता. भेंडी एक साधीशी भाजी पण अफाट ताकद असलेली भेंडी ही एक अशी भाजी आहे जी आपण अनेकदा दुर्लक्षित करतो. पण तुम्हाला माहीत आहे का की भेंडीमध्ये असलेल्या फायबर फक्त पचनक्रिया सुधारत नाही तर ब्लड शुगर नियंत्रित करण्यामध्येही जबरदस्त भूमिका बजावतो. खरं तर भेंडीमध्ये सॉल्युबल फायबर भरपूर प्रमाणात असते, जो शरीरात ग्लुकोजचे शोषण मंदावतो. त्यामुळे अचानक ब्लड शुगरची पातळी वाढत नाही. ही विशेषतः त्यांच्यासाठी फायदेशीर आहे जे डायबिटीज जनेरस्त आहेत.
किंवा प्री डायबिटिक टप्प्यावर आहेत. वेळणीचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे ती बद्धकोष्ठता, कॉन्स्टिपेशन सारख्या समस्याही दूर करते. जेव्हा शरीरात पर्याप्त फायबर पोहोचत नाही तेव्हा पचनक्रिया मंदावते आणि मल विसर्जन कठीण होतं. डायबिटीज रुग्णांमध्ये ही समस्या सामान्य असते, कारण ते कार्बोहायड्रेट आणि फॅटवर लक्ष केंद्रित करतात, पण फायबरच्या कमतरतेकडे दुर्लक्ष करतात. जर तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारात भेंडीला नियमितपणे सामावून घ्याल, मग ती भाजी म्हणून असो वा सांबार डाळीमध्ये मिसळून, तर ते केवळ तुमचं पचनसंस्था सुधारेल असं नाही, तर ब्लड शुगरही संतुलित राहील. भेंडी तुमच्या शरीरातील ग्लायसेमिक इंडेक्स नियंत्रित करण्यासही मदत करते, ज्यामुळे डायबिटीज रिव्हर्सलकडे एक मजबूत पहिला पाऊल टाकता येतो. आता आपण त्या भाजीबद्दल बोलूया जी भारतातील जवळजवळ प्रत्येक घराच्या स्वयंपाकघरात सापडते, टोमॅटो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की हा लाल रंगाचा टोमॅटो केवळ चवच वाढवत नाही, तर आरोग्यही सुधारतो? टोमॅटोमध्ये आढळणारे लायकोपिन हे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे. हेच घटक टोमॅटोला त्याचा गडद लाल रंग देखील देतं. अँटीऑक्सिडंट आपल्या शरीराच्या पेशींना फ्री रॅडिकल्सपासून वाचवतात, जे सूज, इन्फ्लेमेशन आणि अनेक आजारांचे कारण असतात. डायबिटीज ही केवळ रक्तातील साखरेची समस्या नसते, ही एक क्रॉनिक इन्फ्लेमॅटरी स्थिती असते, ज्या शरीरात सतत सूज राहते. ही सूज इन्सुलिन रेजिस्टन्स वाढवते, ज्यामुळे इन्सुलिनची कार्यक्षमता कमी होते. पण जेव्हा तुम्ही टोमॅटो खाता तेव्हा त्यातील लायकोपिन ही सूज कमी करतं आणि अशा प्रकारे डायबिटीज कंट्रोल आणि रिव्हर्सल दोन्ही गोष्टींमध्ये मदत करतं. टोमॅटो तुम्ही विविध प्रकारे आहारात समाविष्ट करू शकता. कोशिंबीरमध्ये, भाजीमध्ये, चटणी बनवून किंवा सूपच्या स्वरूपात. हा केवळ चविष्टच नसतो, तर तुमची रोगप्रतिकारक शक्ती देखील मजबूत करतो. जर तुम्ही दररोज 1 किंवा 2 टोमॅटो खाल्ले तर हा तुमच्या त्वचे, डोळ्या आणि हृदयासाठीही फायदेशीर ठरतो. म्हणूनच म्हटलं जातं, ब्लड शुगर ठेवा कंट्रोलमध्ये. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.